नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भाजप नेते आणि राज्यसभेचे माजी खासदार संजय काकडे यांनी आज सकाळी पुण्यातील मोदी बागात Sharad Pawar यांचे निवासस्थानी भेट घेतली. या भेटीनंतर Sharad Pawar आणि अजित पवार यांच्या पक्षातील नेत्यानंतर संजय काकडे यांनी पक्षात घेत भाजपाला धक्का देणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर राज्यातील विधानसभा निवडणुका आता काही महिन्यावर येऊन ठेपल्या. अशात आता राज्यातील राजकीय भेटीगाठी वाढल्या असून प्रत्येक इच्छुक उमेदवारांसाठी प्रत्येक प्रयत्न करत असताना दिसत असतात. तर संजय काकडे यांनी Sharad Pawar यांच्यात घेतलेल्या भेटीबाबत भाजप काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. या सर्व घडामोडीमध्ये महायुतीचा घटक पक्ष असल्याचा प्रहार संघटनेचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांनीही आज Sharad Pawar यांची भेट घेतली होती. यानंतर बच्चू कडू महायुतीला रामराम ठोकत महाविकास आघाडीत जाण्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. तर याबाबत काकडे यांनी विचारले असता ते म्हणाले, बच्चू कडू यांचं स्वागत आहे. त्यांचे 2 आमदार आहेत, त्यामुळे मी त्यांना कोणाबरोबर युती आघाडी करायची याबाबत सल्ला देऊ शकत नाही. परंतु बच्चू कडू माझे मित्र आहेत, त्यांना मी 20 वर्षापासून ओळखतो, त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे ते कुठे जातील असं मला वाटत नाही. तर संजय काकडे हे भाजपाचे नेते आणि माजी राज्यसभा खासदार आहेत. ते 2008 ते 9 मध्ये महाराष्ट्रातून राज्यसभेवर गेले होते आणि त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकार असताना भाजप सेना युतीच्या पाठिंब्यावर अपक्षित निवडणूक जिंकले होते. त्यामुळे पुढे त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. दरम्यान 2019 आणि दरम्यान 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते भाजपाकडून पुण्यात लढण्यास इच्छुक झाले होते. तर मित्रांनो, परंतु दोन्ही वेळा त्यांना भाजपाकडून उमेदवारी मिळाली नव्हती. मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.